ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. झुंजार लोकनेते, गोरगरिबांचे कैवारी, एक पर्व माणुसकी जपणारे जळगाव शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा अंबरनाथ माजी नगराध्यक्ष श्रद्धास्थान स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंती दिनानिमित्त सात जुलै रोजी अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठान अंबरनाथ तर्फे दादांच्या स्मरणार्थ अंबरनाथ प्रभाग क्रमांक अडतीस, एकोणचाळीस व एक्केचाळीस मधील सिक्युरिटी गार्ड यांना रेनकोट, सफाई कर्मचाऱ्यांना रेनकोट व गमबूट तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सालाबादप्रमाणे यंदाही अंबरनाथ पश्चिम मोरोली गाव या ठिकाणी प्रथम जनसंपर्क कार्यालयात सकाळी नऊच्या सुमारास स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा समर्थकांनी अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ व आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या उपस्थितीत ग्रीन सिटी शिवसेना शाखा या ठिकाणी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच ग्रीन सिटी शिवसेना शाखेत ज्येष्ठ महिला व पुरुषांना छत्र्या वाटप तसेच सिक्युरिटी गार्ड व सफाई कर्मचाऱ्यांना छत्र्या, रेनकोट व गमबूट वाटप करण्यात आले. तसेच अंबरनाथ शहरातील ट्रॅफिक पोलिसांना देखील रेनकोटचे वाटप करण्यात आले. तसेच स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठान व उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून स्वर्गीय पप्पूदादा यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ प्रभाग क्रमांक अडतीस, एकोणचाळीस व एक्केचाळीस मधील royal park, Someshwar Nagar, pink city, MHADA colony व मोरोली पाडा याच्यासह इतर सोसायटीच्या सेक्युरिटी गार्ड व सफाई कर्मचाऱ्यांना छत्र्या, रेनकोट व गमबूट तसेच परिसरातील नागरिकांना घरोघरी जाऊन छत्री वाटप करण्यात आले. या प्रसंगी युवा सेना अंबरनाथ उपशहर अधिकारी स्वप्नील उमेश गुंजाळ, गणेश कलवार, शिवसैनिक तथा श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, मिटकर साहेब, मिथिलेश ओझा, मधु कदम, ख्वाजा युनुस चौधरी, ट्रॅफिक पोलीस यांच्यासह शिवसेना व युवासेना आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व पप्पूदादा समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
लाडके नेतृत्व आणि उमेश गुंजाळचे लहान भाऊ, माझे मित्र पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी अ, अभिवादन करतो.
खरोखर त्यांची जी उणीव जाणवत होती, परंतु उमेशदादांनी ते पूर्ण केलेले आहे. त्यांचे स्वप्न जे काय होतं लोकांसाठी समर्पित काम करण्याचं काम या ठिकाणी सुद्धा करतायत आणि असाच प्रेम आपलं असू द्या. आज त्यांच्या जयंतीनिमित्त चांगला उपक्रम सर्व ज्येष्ठ नागरिकांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या विभागात जे दोष आहे त्यांना सगळ्या वाटतं घेतलेला आहे. त्यांना खरोखर शुभेच्छा देतो मी. आणि आज आजचा हा जयंतीचा दिवस तो त्यांना अर्पण करण्यासारखा आहे. त्या निमित्ताने आजचा चांगलं कार्य त्यांनी करतायत, त्यामुळे तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम पप्पूदादा जयंतीनिमित्त मी अभिवादन करतो आणि आज आपल्या ग्रीन सिटी शाखेमध्ये, रॉयल पार्कमध्ये, सोमेश्वरमध्ये, म्हाडामध्ये, पिंक सिटीमध्ये आणि आपले लाडके आमदार बालाजी किनीकर साहेब यांच्या हस्ते आज आपण अ, छत्र्या वाटप केलेल्या आहेत. आणि जे पप्पूदादा लोक नेते पप्पूदादा गुंजाळ यांच्यावर जे पब्लिकचं प्रेम येते तसंच शेवटपर्यंत प- दिसून येतं आणि पब्लिकने भरमसाठ पब्लिकने इथं येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या त्यांनी आणि या शुभेच्छाच्या माध्यमातून त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा पुन्हा एकदा मी पप्पूदादा जयंती अभिवादनचा शुभेच्छा देतो. रेनकोट, गनबूट, छत्री वाटप आणि सिक्युरिटी जे काय सिक्युरिटी आहे त्यांना, ट्रॉफिकवाल्यांना, यांना सगळ्यांना वाटप करण्यात आलं.
अ, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं सुरुवातीपासूनच एक ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि त्याच धर्तीवर कार्यसम्राट लोकनेते पप्पूदादा गुंजाळ यांनी आपल्या अगदी बालपणापासूनच त्यांना एक समाजकारणाची आणि समाजासाठी किंवा लोकांसाठी काहीतरी करण्याची एक जिद्द आणि उमेद होती आणि त्याच जिद्द आणि उमेदीने पप्पूदादा यांनी आपल्या हयातीमध्ये गोरगरीब, त्यांनी फक्त गोरगरीब किंवा जे अं, काय बोलतात गरजू आहे त्यांच्यासाठी त्यांनी आपल्या परीनं जे जे होईल ते ते त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न केला. इव्हन तेच नाही, पप्पूदादाचं अजून एक सगळ्यात मोठं कार्य म्हणजे त्यांनी चाळीसगाव मध्ये एक ऊस तोड कामगार आहेत त्यांच्यासाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. आणि त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये जे जे आपल्याकडनं होईल गोरगरिबासाठी ते बाळासाहेबांच्या ब्रीद वाक्यावर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के फक्त राजकारण त्यांनी केलं. आणि अशा पप्पूदादांनी जे जे आपल्या जे जे होईल ते ते केलेलं आहे. अशा पप्पूदादाच्या आजच्या अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त आज त्यांचे बंधू उमेश दादा गुंजाळ यांनी दादाच्या जयंतीनिमित्त इथे आज सगळ्या नागरिकांसाठी छत्री वाटप, रेनकोट आणि तसे तसेच गमबूट यांचं आज वाटप करण्यात आलेलं आहे. दादांच्याच पप्पू दादांच्याच कार्याला अग्रेसर धरून उमेश दादांनी सुद्धा तेच कार्य आतापर्यंत करत आलेले आहे आणि हे वर्षानुवर्ष असंच कार्य दादांच्या हाती हातून घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज पप्पू दादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन.
हमारे लोक नेता रमेश पप्पू दादा गुंजाल का अड़तालीसवां जन्मदिन है.
हा हा झाला इथेच आहे.
उनका हमेशा से ये प्रयास था कि समाज के हर वर्ग के साथ जुड़ना, लोगों के साथ जुड़ना, लोगों के तकलीफों को दूर करना.
हो हो तुम्ही कुठे राहता? कोणाच्या?
आज हमारे बीच वो नहीं है, लेकिन जो उनकी सोच थी वो आज भी हमारे पास जिंदा है.
अरे बापरे, आमदार साहेब पण येऊन गेले.
आज इस अड़तालीसवें जन्म दिवस दिवस के अवसर पे उमेश दादा ने बोला कि क्या किया जाए ताकि हमारे दादा का यादों को और आगे जिंदा रखा जाए.
हो.
तो हमने प्लान किया कि जो भी सिक्योरिटी गार्ड है, मेन गेट पे भीगते रहते हैं, रेनकोट सोसाइटी से मिलता नहीं है, कंपनी देती नहीं है, तो सारे जो वार्ड इकतालीस, उनचालीस, अड़तीस के जो वार्ड है, हमारे ट्रैफिक वार्डन है, ट्रैफिक स्टाफ है, जो दिन भर बारिश में भीगते रहते हैं, उनके लिए उच्चतम क्वालिटी का रेनकोट प्रबंध किया गया डायरेक्ट एजेंसी से. गम बूट दिया गया सफाई कर्मियों को, जो चौबीस घंटा, बारह घंटा हमारे काम में व्यस्त रहते हैं और भीगते रहते हैं, उनके लिए उत्तम क्वालिटी का रेनकोट का प्रबंधन किया गया. और ये सोच था कि जो हमारे दादा जो बीज डाल करके गए थे, उसको उमेश दादा एक मोटा झाड़ बनाना चाहते हैं. भले आज वो हमारे बीच में नहीं है, लेकिन उनके विचार हमेशा जिंदा रहेंगे और उस प्रयास में हमेशा तत्पर रहते हैं उमेश दादा. और आज जो आमदार साहब ने आकर के यहाँ छतरी बाटप किया और जिस तरह से लोगों की संख्या देखने को मिली, ये सत्य साबित हो चुका है कि उमेश दादा का प्रयास फलित हो रहा है और आज भी उमेश दादा पे लोगों का विश्वास कायम है. मैं सभी आप सभी को पप्पू दादा की जन्मदिन की सबको बधाई देना चाहता हूं और उमेश दादा को के लिए सबसे विनती करूंगा, आप लोग हमेशा इनके पीछे ऐसे खड़े रहें और जो बीज पप्पू दादा ने बोया था उसको एक बड़ा झाड़, बृहद झाड़ बनाना है. जैसे एक बट वृक्ष होता है जहां पर भगवान बुद्ध को ज्ञान प्राप्त हुआ था, वैसा झाड़ बनाना है ताकि उनके नाम को नहीं मिटाया जा सके. उनके शरीर को तो मिटा दिया लोगों ने, लेकिन उनके नाम को हम नहीं मिटने देंगे. इसके लिए हमको उमेश दादा के साथ खड़ा रहना।
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींस अभिवादन. आज आपले लोकनेते अं, रमेश पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे बंधू श्री उमेशदादा गुंजाळ यांनी आज छत्री वाटप आणि गमबूट आणि रेनकोट वाटपचं जे आयोजन केलेलं आहे, उमेशदादा गुंजाळ यांना मी आमच्या सोसायटीतर्फे सफाई कामगार त्यांच्यातर्फे खूप अभ्यास करून आणतो. दादांनी खूप चांगलं कार्य केलंय. दादांसारखं कार्य कोणी करणार नाही. अंबरनाथमध्येच माझा जन्म झाला. अंबरनाथमध्ये भरपूर भरपूर कार्यकर्ते, नगरसेवक आम्ही बघितले, पण उमेश दादांसारखा कार्यकर्ता, नगरसेवक आम्ही बघितला नाही. त्यांच्यासारखा कार्यकर्ता होणार नाही. आणि दादांनी जे रम उमेश दादांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांना आमच्या सोसायटीतर्फे, आमच्या शिवसेना शाखेतर्फे नेहमीच सहकार्य राहणार, चिरंतर राहणार.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अ, मराठी म्हणून, हिंदू म्हणून जे कार्य त्यांनी केलं तेच तेच कार्य अ, रमेश कैलासवासी रमेश दादा गुंजाळ यांनी चालू ठेवलेलं होतं आणि त्यांनी भरपूर कामं केली. त्याचप्रमाणे आमच्या ज्येष्ठ नागरिक कट्ट्यातर्फे मी अ, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि जे अ, उमेश दादा गुंजाळ यांनी हे जे कार्य जे आहे तो लहान रोपटं होतं, त्याला वटवृक्ष केलेलं आहे आणि असंच कार्य त्यांनी करावं. आमच्या सगळ्यांतर्फे त्यांना नेहमी सहकार्य राहील.
पिंक सिटी सोसायटी नवरेनगर, मी धनंजय मुल्या आणि आमचे कमिटी मेंबर बोकडे, अशोक बोकडे साहेब आणि बाकीचे मेंबर्स इकडे. आज अ, श्री पप्पू दादा अ, गुंजाल यांचा फोर्टी जयंती निमित्त अ, आम्हाला असं मेसेज भेटलं की इकडं काम करणारे जे सिक्युरिटी आणि गार्डनर आमचे आहेत त्यांच्यासाठी आज रेनकोट वाटप झालं. आणि अ, आज ऍक्च्युली त्याची गरजच होती की आम्ही विचार करत होतो मेंबरसाठी आणि त्या अ, एवढ्या चांगल्या दिवशी अ, हा जो कार्यक्रम अ, त्यांच्या भावानी आणि यांनी अ, केलेला आहे आणि आज वाटप केलेलं आहे, त्यासाठी अ, खूप धन्यवाद. आणि त्यांच्या अ, जयंतीनिमित्त आमच्या सर्वां रहिवाशांकडून अ, त्यांच्या जयंतीमध्ये आमच्याकडून अ, त्यांना प्रेयर्स आहेत आणि असंच पुढे त्यांच्या सहकार्याने सर्व आमच्या सहायता करत राहून द्या आणि आमच्या सोसायटीवर लक्ष राहून द्या आणि नेहमीच हे राहतं आमच्यावर. पिंक सिटी गुंजाल फॅमिली आणि गुंजाल साहेबांकडून नेहमी आम्हाला सहकार्य भेटलेले आहे आणि याच्यासाठी आम्ही खूप खूप धन्यवाद आहे त्यांचे.